36 वर्ष लाभले. नेमकं कारण काय असेल? ज्यावेळी विजयनगरचे राजे असणारे कृष्णदेवराय हे भगवंताच्या दर्शनाला आले, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं. ज्यावेळी त्यांनी भगवंताचं स्वरूप पाहिलं, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या मोहित झाले. भगवंताला साकडं घातलं, भगवंता राजा आहे मी, परंतु आता या क्षणी मला असं वाटतं की सर्व राज्याचा त्याग करावा भगवंता, फक्त तुझं नामचिंतन करावं भगवंता, फक्त तुझी भक्ती करावी. आणि भगवंता माझ्या अंतःकरणापासून एक इच्छा आहे. जरी राजे होते तरी भगवंताचे भक्त होते, भगवंताचं नामचिंतनाची ताकद ही त्यांच्याजवळ होती. भगवंताला विनवणी केली, भगवंता तुम्हाला माझ्यासोबत विजयनगरला यावं लागेल. शेवटी भक्ताची हाक आहे आणि भगवंताला जावं लागलं. त्या ठिकाणी त्या राजांसोबत भगवंत हे विजयनगरला गेले. दादांनो, ज्यावेळी पंढरपूरची वारी आली, आषाढी वारी आली, सर्व वारकरी मंडळी पंढरपूरमध्ये जमा झाले. आता पंढरपूरमध्ये भगवंताकडे सर्व वारकरी मंडळी जातात. कशाकरिता जातो आपण? भगवंताचं दर्शन घेण्याकरता. वारकरी पंढरपूरमध्ये गेले, बारीला लागले. गाभाऱ्यामध्ये गेल्याच्या नंतर गाभाऱ्यामधलं दृश्य वारकऱ्याने पाहिलं. ज्या गाभाऱ्यामध्ये भगवंत उभे असतात ना, वीट त्या ठिकाणी होती, परंतु विटेवरती उभा राहणारा परमात्मा त्या ठिकाणी नव्हता. कारण की भगवंत हे विजयनगरला कधीच निघून गेले होते. ज्यावेळी वारकऱ्यांनी हे दृश्य पाहिलं, लक्षामध्ये आलं की भगवंत या ठिकाणी नाहीत. आम्ही पायीवारी करत या ठिकाणी भगवंताला भेटण्याकरता आलो. दोन्ही डोळ्यामधून अश्रुधारा वाहू लागल्या, रडू लागले. काही करावं परंतु भगवंताचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही भगवंता या पंढरपूरमधून पाठीमागे जाणार नाहीत. त्या ठिकाणी भानुदास महाराज जे नाथ महाराजांचे पूर्वज होते त्या ठिकाणी ते उपस्थित होते. त्यांनी सांगितलं, थांबा, रडू नका, मी त्या परमात्म्याला पुन्हा पंढरपूरमध्ये पाठीमागं घेऊन येतो. भानुदास महाराज त्या ठिकाणी गेले, भगवंताची विनवणी केली, भगवंताला पुन्हा पंढरपूरमध्ये घेऊन आले. भगवंत हे विटेवरती उभं राहिले. ज्यावेळी सर्व वारकऱ्यांनी हे दृश्य पाहिलं, भगवंताच्या चेहऱ्याकडे पाहिलं, सर्व आनंदित झाले, सर्वांना आनंद झाला. जेवढा आनंद वारकऱ्याला झाला ना, त्याच्यापेक्षा 10 पट आनंद हा भगवंताला झाला. कारण की भगवंत जो आहे तो वारकऱ्याशिवाय हा अपूर्ण आहे. भगवंताला हे भक्ताचं प्रेम पाहिजे, वारकऱ्याचं प्रेम पाहिजे. दोन्ही डोळ्यामधून अश्रुधारा भगवंताच्या वाहू लागल्या आणि भगवंत रडता रडता त्या ठिकाणी भानुदास महाराजांना बोलू लागले, भानुदासा तू फार मोठं काम केलंस. मी जरी राजवाड्यामध्ये राहत होतो तरी माझं मन त्या ठिकाणी रमत नव्हतं. भक्त होता तो माझा, माझी भक्ती करत होता, परंतु तरी सुद्धा या वारकऱ्यांची, या पंढरपूरची मला फार आठवण येत होती. तू त्या ठिकाणी आला, तू मला पुन्हा पंढरपूरमध्ये आणलं, पुन्हा माझ्या वारकऱ्याच्या मेळाव्यामध्ये आणलं, मला या सर्व समस्त वारकऱ्यांचं दर्शन झालं. मी तुझा ऋणी आहे, मी तुझा ऋणी आहे. आता पुढं ज्या तुझा वंश आहे त्या वंशामध्ये मी तुझ्या घरी त्या ठिकाणी राबणार, तुझ्या घरी 36 वर्ष कामं करणार, हे त्या ठिकाणी शब्द दिला. आता शब्द दिला होता कुणी? भानुदास महाराजांनी भगवंताला शब्द दिला. तो शब्द भगवंताने नाथ महाराजांच्या कालखंडामध्ये पाळला, म्हणजे भक्ती केली त्यांच्या पूर्वजाने. आणि त्या नाथ महाराजांच्या कालखंडामध्ये भगवंत हे नाथांच्या घरी किती वर्ष राबले? 36 वर्ष लाभले. ही सर्वसामान्य गोष्ट नाही. एवढे अधिकार संपन्न संत, या अधिकार संपन्न संतांच्या जवळ एक साधक गेला आणि नाथ महाराजांचं दर्शन घेतलं, बोलू लागला, नाथ महाराज, या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलो मी, परंतु या ठिकाणी माझी स्वतःची आवड पूर्ण करण्याचे भरपूर प्रयत्न केले, काही केलं आवड पूर्ण होत नाही. त्यावेळी नाथ महाराजांनी सांगावं, अरे तुझी आवड पूर्ण करण्यापेक्षा जे भगवंताला आवडतं ना ती गोष्ट एखाद्या वेळी करून बघ दादा. या ठिकाणी जी गोष्ट भगवंताला आवडती ती केल्यानंतर तुझी आवड जी आहे ती आपोआप पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.